अखंड हिंदुस्थानचं दैवत छत्रपती शिवाजी महाराजांनंतर स्वराज्याचं खरं रक्षण करणारा आणि तमाम महाराष्ट्रातील मराठी माणसाच्या मनामध्ये घर करणाऱ्या, तुमचं आमचं दैवत असलेल्या छत्रपती शंभूराजांच्या समाधीस्थळी आपण आहोत. तुळापूर आणि तुळापूरचा हा सगळा इतिहास जाणण्यापूर्वी फाल्गुन वद्य अमावस्या अर्थात 11 मार्च 1689 या दुर्दैवी दिवशी महाराजांना ज्या औरंगजेबाने जंगजंग त्याला पछाडलं होतं, त्या औरंगजेबानं अतिशय क्रूर अशी आमच्या राजांची हत्या केली. त्या ठिकाणी आपण तुळापूरला आहोत. माझ्यासोबत माझे सहकारी मित्र आणि व्हॉइस ऑफ मीडियाची सगळी टीम आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्यातून आम्ही आलेलो आहोत आणि आज आमचं दैवत जे आहे त्यांचं आम्ही थोड्या वेळानंतर दर्शन तर घेणार आहोत. आपण मुख्य मुख्य प्रवेशद्वार जो आहे तो आपण पाहतो आहे. या ठिकाणी छत्रपती संभाजी महाराजांनी इथं शेवटचा श्वास घेतला त्या ठिकाणी आपण आहोत आणि इथे सुंदर असं त्यांचं म्युझियम सुद्धा साकारलं जात आहे. एक मोठं भलं मोठं या ठिकाणी म्युझियम साकारलं जाणार आहे. खासदार डॉक्टर अमोल कोल्हेंच्या संकल्पनेतून हे सगळं होत आहे. आणि या ठिकाणी माझे सहकारी मित्र आणि स्वतः संपादक लोकसंवाद न्यूज 18चे त्यांचे शैलेश मयेकर आहेत. आमचे दुसरे मित्र आनंद धोड कोकण दर्शन डिजिटल मीडियाचे संपादक आहेत. आमचे सिंधुदुर्ग न्यूजचे भूषण सावंत आहेत आणि आमचे सहकारी मित्र आहेत या ठिकाणी. आणि आमचा आप्पा राणे जे तालुकाध्यक्ष आहेत दोडामार्गचे. आमची ही सगळी टीम उद्या होणाऱ्या वर्कशॉपसाठी 2 दिवसात, म्हणजे साने गुरुजींनी जिथे आपली लेखणी आणि आपली वाणी च्या माध्यमातून विद्यार्थ्यांना धडे दिले, त्या जळगाव जिल्ह्यातील अमळनेर या ठिकाणी आमचं 2 दिवसाचं वर्कशॉप आहे. पण जाताना त्या महामार्गावरून आम्ही ठरवलं की आमच्या दैवताचं दर्शन घ्यायचं आणि तोच प्रपंच यापुढे आम्ही साकारत राहू. पाहूया महाराजांची प्रत्यक्ष ज्या ठिकाणी हत्या करण्यात आली होती, त्या ठिकाणी महाराजांनी शेवटचा आपला देह टेकला त्या ठिकाणी आपण त्या ठिकाणी महाराजांनी शेवटचा श्वास ठेवला ते पवित्र स्थळ हे आहे. छत्रपती संभाजी महाराजांचा देह याच ठिकाणी शेवटचा श्वास त्यांनी घेतला होता. पण ज्या दिवशी महाराजांना कैद करण्यात आलं होतं संगमेश्वरला, ते कोकणातून अगदी तळ कोकणातून महाराजांना इथपर्यंत हलाहल करत त्या क्रूर औरंग्याने आणलं होतं. आणि त्याच वेळेस महाराजांचा सच्चा मित्र आणि दिलदार मित्र कवी कलश असं म्हटलेलं होतं. कवी कलशांनी तो बोर्ड सुद्धा इथे समोर आहे की हाथी घोडे तोफ, की हाथी घोडे तोफ तलवारे फौज तो तेरी सारी है, लेकिन जंजीर में जकड़ा राजा मेरा अब भी सब पे भारी है. आणि ह्यानंतर महाराजांनी शेवटचा श्वास या ठिकाणी ज्या दिवशी घेतला त्याच दिवशी तीन नद्या या ठिकाणी आहेत. एक भीमा आहे, दुसरी भामा आहे आणि तिसरी आहे इंद्रायणी. या तीनही नद्या अक्षरशः थरथरल्या होत्या. रक्ताने माखलेला माझा राजा याच ठिकाणी शेवटचा श्वास, ज्या डोळ्यांनी, ज्या नयनांनी कधीतरी आऊसाहेब आबासाहेब असं उद्गारलं होतं, ते डोळे आणि ती जिव्हा त्या औरंग्याने छाटून आमच्या राजांची निर्दयीपणे हत्या केलेली आहे. आणि हे कधीही हिंदुस्थान आणि हा इथली माती माफ करू शकणार नाही. मात्र हे सगळं जाज्वल्य इतिहासाचं पारायण करणं आजच्या आमच्या कार्टून्स फिल्म्समध्ये कुठेतरी आमच्या राजांचा इतिहास हरपून चाललेला आहे. म्हणून माझी तमाम पालकांना आणि शिक्षक बांधवांना विनंती आहे की एकदा तुळापूरला येऊन आमच्या राजांच्या समाधीचं दर्शन घ्या आणि जेणेकरून आमचा राजा कसा होता, आमच्या राजाने किती महात्म्य त्याचं बलिदानाचं आहे हे त्यांना कळेल. आणि त्या तीनही नद्या ज्या थरथरल्या होत्या त्यांचा सुद्धा इथे तीनही नद्यांचा संगम पाहावयास मिळतो. तुळापूरहून मी रुपेश पाटील माझ्या संपूर्ण टीमसह सत्यार्थसाठी तुळापूर, पुणे.
संभाजी महाराज के धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की
जय! जय! जय!